श्रोते हो नमस्कार. एखाद्या जोडप्याच्या लग्नाचा 50वा वाढदिवस साजरा करणं ही केवढी भाग्याची, आनंदाची गोष्ट आहे. असाच सोहळा नुकताच आम्ही माझी मोठी बहीण सौ अर्चना आणि तिचे मिस्टर श्री मंगेश वर्टीकर यांच्या लग्नाच्या पन्नाशीचा साजरा केला. ही जोडी म्हणजे नुसतेच एकमेकाला पूरक, मेड फॉर इच अदर आहेत असं नाही, तर त्यांच्या संपर्कात येणाऱ्या सर्वांनाच ते मार्गदर्शक ठरतात. कलासक्त तसंच गुणी आणि परोपकारी वृत्तीचे हे जोडपं आहे. त्यांच्या ज्येष्ठ नागरिक संघातही ते खूप कार्यरत आहेत. सर्वांना आनंद देण्याचं काम करतात. डान्स बसवणं, नाटक बसवणं, त्यांना व्यासपीठ मिळवून देणं आणि पार नेपथ्यापासून सगळं हे दोघं करतात. आणि म्हणूनच ते नातेवाईकांइतकेच इतर सर्व समाजातही खूप आदरणीय आणि प्रिय आहेत. तर अशा या जोडप्याचा पन्नाशी लग्नाची पूर्ण केल्याचा सोहळा आजच्या आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अशा या आदर्श जोडप्याला मी माझे गुरु, आदर्श असं मानते. म्हणूनच आज 6 जून माझ्या वाढदिवसादिवशी त्यांचा हा व्हिडिओ बनवून मी त्यांना ती भेट म्हणून देणार आहे आणि त्यांचे आशीर्वाद घेणार आहे. नमस्कार.
जीवनात ही घडी अशीच राहू दे, जीवनात ही घडी अशीच राहू दे, जीवनात ही घडी अशीच राहू दे. प्रीतीच्या फुलावरी वसंत नाचू दे, जीवनात ही घडी अशीच राहू दे, जीवनात ही घडी अशीच राहू दे. रंगविले मी मनात चित्र देखणे, रंगविले मी मनात चित्र देखणे, आवडले वेडीला स्वप्न खेळणे, स्वप्नातील चांदवा, स्वप्नातील चांदवा वास लागू दे, जीवनात ही घडी अशीच राहू दे, जीवनात ही घडी अशीच राहू दे.
पाऊस धारा या गेल्या सांगू लग्नाला 50 गेली उलटून. सप्तपदी मी रोज चालून, चांदणे शिंपते तुझ्या मागून. पाऊस धारा या गेल्या सांगून, लग्नाला 50 गेली उलटून. वादळात थरथरे घाबरून बिलगते, वेल चिंब जाहली आसऱ्यास धावते. राम कृपेने गेलो तरुण, लग्नाला 50 गेली उलटून. वीज आणि.
छनन छन चूड़ियां, छनन छन चूड़ियां खनक गई, देख साहिबा चूड़ियां खनक गई. मोरनी बागा सोने आधी रात. नवराई माझी लाडाची लाडाची ग, आवड हिला चंद्राची चंद्राची ग. नवराई माझी नवसाची नवसाची ग, अप्सरा जशी इंद्राची इंद्राची ग. छलका छलका रे कलसी का पानी, छलका छलका रे ओ आँख न मानी. छलका छलका रे कलसी का पानी, छलका छलका रे ओ आँख न मानी. मैया बोले जाना नहीं, भैया को भी माना नहीं, बाबर बोले बस एक दिन कल का झलका. गुड्डा बोले जाना नहीं, गुड्डी बोले जाना नहीं, सखी बोले बस एक दिन कल का झलका.
छलका रे कलसी का पानी, छलका छलका रे ओ आँख न. आली माझ्या लाली, प्रीत नवी मखमाली रे, बहरला हा मधुमास नवा. झाली सांग तुला मन झाली, तुंग जरी भवताली रे, सुचवना तूच उपाय आता.
काजळ लावून आले मी आज, असं नको बघू अहो येते मला लाज. केला शृंगार आज घातला या साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
जय जय राघव कृपाल, जय जय दीन दयाल, जय जय दीन दयाल, जय जय राघव कृपाल. मुकुट शीस चंद्रमाल कमल नयन वाले राम, मुकुट शीस चंद्रमाल कमल नयन वाले राम, राम हो राम हो कमल नयन वाले राम, राम कमल नयन वाले राम. कष्ट हरन तेरे नाम राम हो, कष्ट हरन तेरे नाम राम हो, कष्ट हरन तेरे नाम राम हो, कमल नयन वाले राम, राम कमल नयन वाले, कमल नयन वाले, कमल नयन वाले राम.